बातमी आहे जुन्नर येथून. स्पार्क मिंडा फाउंडेशनच्या वतीने जुन्नर तालुक्यातील 380 दिव्यांगांना साहित्याचे मोफत वाटप करण्यात आल्याची माहिती श्री राधेश्याम दिव्यांग सशक्तीकरण केंद्राचे संस्थापक अध्यक्ष दीपक चव्हाण व अध्यक्ष अरुण शेरकर यांनी दिली. स्पार्क मिंडा फाउंडेशनच्या वतीने राजगुरुनगर, तालुका खेड येथे नुकतेच दिव्यांग सशक्तीकरण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या सर्व विद्यार्थ्यांना राजगुरुनगर येथे येण्यासाठी मोफत वाहन व्यवस्था करण्यात आली होती. यासाठी दिव्यांग कक्ष अधिकारी संभाजी भांगरे, डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष जितेंद्र बिडवई व स्पार्क मिंडा फाउंडेशनचे प्रवीण कर्ण यांनी विशेष सहकार्य केले. यावेळी दिव्यांगांना व्हीलचेअर, वॉकर, कॅलिपर बूट, काठी, एल्बो स्टिक, कृत्रिम पाय, कृत्रिम हात, कानाची मशीन आदींचे वाटप करण्यात आले. तसेच या शिबिरासाठी राधेश्याम दिव्यांग संस्थेला स्पार्क मिंडा पुरस्कार देऊन फाउंडेशनच्या प्रमुख सारिका मिंडा व प्रवीण कर्ण यांना सन्मानित करण्यात आले. अजूनही जे कोणी दिव्यांग या साहित्यापासून वंचित राहिले असेल तर त्यांनी राधेश्याम दिव्यांगचे अध्यक्ष अरुण शेरकर यांच्याशी संपर्क साधून नावे द्यावीत असे आवाहन त्यांनी केलंय. तसेच यावेळी डॉक्टर सुमेध लवाळे, डॉक्टर निलेश पवळे, दीपक पुजारी, डॉक्टर कोमल श्रीवास्तव, कीर्ती दौंडकर, शिरीष डोंगरे तसेच संस्थेचे विविध पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. ह्याच बातमीची काही क्षणचित्रे पाठवली आहेत आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी. पाहुयात.